नमस्कार. सँडविच, पिझ्झा, पास्ता अशा अनेक पदार्थांमध्ये वापरली जाणारी dhobli mirchi म्हणजेच capsicum चीजच्या कोटिंगमुळे मिटक्या मारत खाल्ली जाते. परंतु त्याच ढोबळी मिरचीची भाजी खायला बरेचदा लहान मुले, अगदी मोठी माणसेही टाळाटाळ करतात. ढोबळीची म्हणजेच capsicum ची भाजी अनेक पद्धतीने करता येते, पण आज आपण पाहणार आहोत खास शिमला मिरचीची मसालेदार भाजी. घरगुती साहित्य वापरून अगदी हॉटेलच्या capsicum करीलाही लाजवेल अशी ही चमचमीत रुचकर dhobli mirchi मसाला तयार करूयात. अशा पद्धतीने भाजी केलीत तर dhobli mirchi न आवडणाऱ्याही मिटक्या मारत ही भाजी नक्की खातील. dhobli mirchi अनेक पोषक घटकांनी समृद्ध आहे आणि खूप आरोग्यदायी आहे, म्हणूनच आपल्या रोजच्या आहारात ढोबळी मिरचीचा समावेश केलाच पाहिजे. चला तर मग पाहूया dhobli mirchi मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य. तर यासाठी आपण इथे पाव किलो dhobli mirchi घेतली, म्हणजे 4 ते 5 dhobli mirchi घेतली. त्या आपण बारीक कापून घेणार आहोत. dhobli mirchi व्यवस्थित कापली जावी यासाठी त्या ताज्या घ्याव्यात. हे बघा, अशा रीतीने आपण कापून घेऊयात. आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. हे बघा, अशा पद्धतीनं आपण ढोबळीचे चौकोनी मध्यम आकाराचे तुकडे करून घेणार आहोत आणि अशा रीतीनं सगळी ढोबळी आपण कापून घेतलेली आहे. आता ही ढोबळी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि इथे आपण एक टमॅटो वापरणार आहोत. ते टमॅटो आपण छान कापून घेऊयात. टमॅटोचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, अशा रीतीनं. पुढची रेसिपी पाहूयात, पण तत्पूर्वी Aarogya-Ruchi Kitchen कट्ट्यावर मी आपले स्वागत करते. इकडे कढई गरम करायला ठेवली आपण गॅसवर आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. त्यात 3-4 चमचे म्हणूयात आपण शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता आपण शेंगदाणे थोडेसे भाजून झाल्यावरती त्यामध्ये आपण खोबरं टाकलेलं आहे. खोबऱ्याचे पातळ असे काप केलेत, त्यामुळे ते लवकर भाजले जाणार आहेत, म्हणून आधी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून होत आल्यावरती त्यामध्ये आपण 8-10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हा आपला dhobli mirchi मसालासाठी तयार करत असलेला मसाला आहे ग्रेव्हीचा. यामध्ये आपण अर्धा चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरं घातलेली आहे आणि अर्धा चमच्याला थोडे जास्त म्हणजे 1 चमचा जवळजवळ धणे घातलेले आहेत. आपल्याकडे जर जिरं आणि धण्याची पावडर असेल तर आपण मसाल्यामध्ये जिरं आणि धणे नाही घातले तरी चालेल, आपण ती पावडर वापरावी. हे बघा, अशा रीतीनं हा भाजलेला मसाला गार करायला ठेवूयात. इकडे आपण गॅसवर पुन्हा कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये आता ही आपली capsicum म्हणजे शिमला मिरची, dhobli mirchi आपण छान मध्यम आचेवरती परतून घेणार आहोत की जेणेकरून जेव्हा आपण भाजीमध्ये ही ढोबळी टाकू तेव्हा तिचा रंग बदलणार नाही आणि अशा रीतीनं आपण ढोबळी जेव्हा भाजून घेतो तेव्हा तिचा स्वादही छान येतो. तोवर इकडे आपण मिक्सरच्या भांड्यात गार झालेला तो मसाला घेतलेला आहे, त्यात घरचा काळा मसाला आणि मीठ घालून घेतले, वाटून घेऊया. इकडे बघा आपण पाहू शकतो ढोबळी आपली छान परतून झालेली आहे. अशा रीतीनं जर आपण ढोबळी परतून घेतली तर भाजीत घातल्यावरती लवकर शिजतेही आणि ढोबळीचा एक जो कडवट स्वाद असतो तोही निघून जातो. आणि आता इथे आपण कढईमध्ये पुन्हा तेल घेतले, ढोबळी काढून ठेवल्यानंतर त्यात थोडंसं जिरं आणि हिंग घातलं आहे. आता त्यात कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कांदा आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. कांद्यामुळे भाजी थोडीशी वाढायला मदत होते, त्यामुळे आपण इथे कांदा घातला आहे. आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण या भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो महत्त्वाचे राहतात, त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा भाजी बनवाल त्यात आपण नक्की कांदा घाला. अशी बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेतला आहे आणि आता झाकण ठेवून कांदा आणि टोमॅटो शिजवून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपला मसाला इथे वाटून तयार आहे. असा मसाला जर आपण वाटून ठेवला तर सकाळी डबा बनवण्यासाठी अगदी झटपट आपण अशी भाजी तयार करू शकाल. हे बघा इथे कांदा आणि टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे, आपण पाहू शकता, आणि खूप छान असा सोनेरी असा रंगही आलेला आहे. टोमॅटो बघा आपण पाहू शकता खूप छान शिजला आहे. आता यामध्ये आपण हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि लाल मिरची पावडर आपण यात घालून घेणार आहोत. हळद व्यवस्थित परतवून घेतली, यात आता आपण लाल मिरची पावडर घातली आणि छान परतवून घेऊयात, म्हणजे त्याचा छान रंग आपल्या भाजीला येईल. आता हे थोडंसं आपण परतवून घेतलं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला जो मसाला आहे तो घालून घेऊयात. हा मसाला आपण जर आधी करून ठेवला तर हा बरेच दिवस तसा टिकतो छान, त्यामुळे आपण तयार करून ठेवू शकता. आणि हे बघा हा मसाला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटोचं मॉइश्चर त्यात आहे, त्यामुळे पाणी न घालताही हा मसाला आपण छान परतवून घेत आहोत. वाटलंच तर आपण इथे थोडंसं आधी पाण्याचा शिपका मारून हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाल्यावरती त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी, कोमट पाणी घालून घेतलं आणि ते पाणी आपण इथे घातलेलं आहे आत्ता. आणि पुन्हा आपण हा मसाला थोडा शिजून देणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान रंगही येईल. हे बघा अशा रीतीनं आपण मसाला परतून घेऊयात आणि मसाल्याला छान तेल सुटायला लागलं आहे आपण पाहताय, कारण की त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं जे आहे त्याचंही अंगभूत एक तेल असतं तेही सुटतं, त्यामुळे अशा प्रकारच्या भाज्या करताना तेल थोडं आखडत्या हातानंच घालावं. हे बघा छान मसाला आपला परतून झाला आहे, त्याला छान रंगही आला आहे. टमॅटो, कांदा आणि सगळे मसाले एकदम छान एकजीव झाले. यामध्ये आता गरम पाणी घालून घेते मी, खूप पाणीही नाही घालायचं.
साधारणतः अर्धं भांडं वगैरे पाणी घालून घेतलेलं आहे. आपली ढोबळी आपण अर्धवट शिजवून घेतलेली आहेच. हे बघा, त्याला छान उकळी आली आहे त्या रस्याला की त्यामध्ये आता आपण जी परतवून घेतलेली ढोबळी आहे ती घालून घेतली आहे. खूप सुंदर रंग दिसतोय बघा आपल्याला ढोबळीचा. ढोबळी अशा रीतीनं परतवून घेतली म्हणजे रशामध्ये लवकर शिजतंही आणि ढोबळीचा रंगही बदलत नाही. तर आता झाकण ठेवून आपण एक छान वाफ काढून घेऊयात. कमी कॅलरीज आणि प्रथिने, कार्ब्स, फायबर, फॅट यासारखे पोषक तत्व शिमला मिरचीमध्ये आढळतात. यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, त्यामुळे केस आणि त्वचेच्या साठी खूप फायदेशीर आहे शिमला मिर्च. हृदयाच्या आरोग्यासाठी आणि मधुमेहाची साखर नियंत्रित ठेवण्यासाठीही शिमला मिर्च खूप उपयोगी ठरते. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात शिमला मिरचचा उपयोग करणं गरजेचं आहे किंवा आवश्यकच आहे. तर अशा रीतीनं आपली ही छान मसालेदार ढोबळी मिरचीची मसाला भाजी तयार झालेली आहे. ढोबळी मिरचीमध्ये खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे जे वेट लॉस करत असतात त्यांच्यासाठीही dhobli mirchi खाणं उपयुक्त ठरतं. तर अशी ही आपली dhobli mirchi मसाला भाजी capsicum मसाला तयार झालेली आहे. आपण अवश्य बनवून पाहाल आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये कळवाल. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. अशा पद्धतीने ढोबळी मिरचीची भाजी डब्याला दिली तर डबा नक्की फस्त होऊनच घरी येईल. तर अशा रीतीनं आपण ही भाजी नक्की करून पहा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि चवदार रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.